थेट जाऊयात आमच्या प्रतिनिधी वैदेही आपल्या सोबत यावेळेस जोडल्या गेलेल्या आहेत. वैदेही, आपण बघतोय काय नेमके अपडेट आहेत, हायकोर्टात जी सुनावणी होती आहे त्या संदर्भातले काय ताजे अपडेट?
नक्कीच आता हायकोर्टामध्ये सुनावणी चालू आहे, काही वेळेतच ऑर्डर येणं अपेक्षित आहे आणि या ऑर्डर येण्यापूर्वी प्रत्येक गोष्ट, प्रत्येक बाजू जी आहे ती याचिकाकर्त्याकडून मांडली जात असल्याचं देखील बघायला मिळत आहे. सोबतच राज्य सरकारला देखील कोर्टाकडून विचारणा केली जाते. त्याच्यामुळे निश्चितच महत्त्वाच्या अनेक गोष्टींसंदर्भात चर्चा आणि प्रत्येक महत्त्वाचे आणि लहान लहान मुद्दे जे आहेत ते या ठिकाणी चर्चिले जात असल्याचं देखील दिसून येत आहे. एकूण जर बघितलं तर याच ठिकाणी मोठ्या प्रमाणात खरं तर याचिका जी आहे ती दाखल करण्यात आली होती. मुंबईमध्ये अनेक खरं तर कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न उत्पन्न होत असल्याचं देखील स्पष्ट करण्यात आलं होतं. मुंबईचा पूर्ण बोजवारा उठत असल्याचं देखील या ठिकाणी स्पष्ट करण्यात आलं होतं आणि या संदर्भात खरं तर याचिका या ठिकाणी सध्या बघायला मिळत आहे. सोबतच आता ज्या पद्धतीनं खरं तर कोर्टानं जे सवाल उपस्थित केलेले होते, कोर्टानं अनेक गोष्टी ज्या आहेत त्या अधोरेखित केलेल्या होत्या. कायदा सुव्यवस्थेचा, अटीशर्तींचा प्रश्न, असे अनेक गोष्टी ज्या आहेत त्या कोर्टानं उपस्थित केल्या होत्या. याच्यावर उत्तर जे आहे ते राज्य सरकारने देखील दिलेलं बघायला मिळालं होतं. मात्र आता काही दिवसातच म्हणजे 2 दिवसामध्येच साधारण मुंबई जी आहे ते पूर्ववत करण्यासंदर्भात कोर्टानं जे आहे ते राज्य सरकारला नमूद केलं असल्याचं देखील स्पष्टपणे दिसून येत आहे. सोबतच त्यांनी असंही सांगितलेलं आहे, जर आता मराठ्यांना परवानगी दिली तर आगामी काळामध्ये ओबीसी देखील या संदर्भात आंदोलन करू इच्छितात, त्यांना देखील परवानगी द्यावी लागेल, अशी देखील चिंता व्यक्त केलेली बघायला मिळते. त्याच्यामुळे कोर्टाकडून वेगवेगळ्या पद्धतीनं सध्या जी आहे ती चिंता या ठिकाणी व्यक्त केली जात असल्याचं देखील बघायला मिळत आहे. कायदा सुव्यवस्थेचा जो बोजवारा उडाला आहे या संदर्भात कोर्टानं राज्य सरकारकडे विचारणा केली असल्याचं देखील स्पष्टपणे दिसून येत आहे. मात्र खरं तर इतक्या मोठ्या प्रमाणात जर आंदोलक या ठिकाणी दाखल होत असतील तर प्रशासनाला या संदर्भात काहीच माहिती नव्हती का, असा देखील सवाल कोर्टानं या ठिकाणी विचारलेला बघायला मिळत आहे. त्याच्यामुळे अनेक महत्त्वाच्या गोष्टी अधोरेखित केल्यानंतर अखेर या ठिकाणी जे आहे ते लवकरच आता पुढच्या काही मिनिटांमध्ये कोर्ट जे आहे ते ऑर्डर देणं अपेक्षित असल्याचं देखील म्हटलं जात आहे. आणि कोर्टाची ऑर्डर नेमकी काय असणार आणि ती जी ऑर्डर दिलेली असेल ती आंदोलकांना जी आहे ती पाळावी लागणार असल्याचं देखील स्पष्ट होत आहे. त्याच्यामुळे जी ऑर्डर आहे त्याच्याकडे प्रत्येकाचं लक्ष लागलेलं आहे, मुंबईकरांचं खास करून लक्ष लागलेलं या ठिकाणी बघायला मिळतंय.
अगदी वैदेही, एक महत्त्वाचा प्रश्न आहे की आंदोलकांना मरीन लाईन्स किंवा फ्लोरा फाउंटन आणि CSMT स्टेशनच्या बाहेर जे आंदोलक आहेत त्यांना हटवा असे निर्देश देण्यात आलेले आहेत, परंतु या हे निर्देश मिळाल्यानंतर पोलिसांची भूमिका काय? पोलिसांनी या लोकांना हटवायला सुरुवात केलेली आहे का? तशी अतिरिक्त कुमक इथं येणार आहे का? या संदर्भात काही अपडेट आलेले आहेत का?
नक्कीच आपण बघतोय की पोलिसांनी या ठिकाणी जे आहे ते यांनी हटवण्यासंदर्भात एक पावलं उचलायला सुरुवात केलेली आहे. कारण आपण बघतोय की काही वेळेपूर्वी या ठिकाणी हायकोर्टच्या समोर मोठ्या प्रमाणात आंदोलक जमलेले बघायला मिळाले होते. मात्र पोलिसांनी या आंदोलकांना जे आहे ते या ठिकाणून जाण्यासंदर्भात एक जे आहे ते सांगितलेलं होतं. त्यांना समंजसपणे सांगण्यात आलं होतं की या ठिकाणून कुठल्याही पद्धतीनं घोषणाबाजी जी आहे ती केली जाणार नाही, कारण हा नो हॉकिंग प्लेस आहे. या ठिकाणी हॉर्नही चालत नाही, त्या ठिकाणी घोषणाबाजीही चालणार नाही. अशा संदर्भातलं खरं तर पोलिसांनी समंजसपणा दाखवला होता आणि त्यानंतर या ठिकाणी बरेचसे आंदोलक हे गेलेले बघायला मिळतात. मात्र काही वेळेपासून हे देखील निदर्शनास येत आहे की हे आंदोलक जातात आणि वारंवार पुन्हा एकदा परत येताना देखील बघायला मिळतात. त्याच्यामुळे या ठिकाणी पोलिसांवर एक मोठा खरं तर आपण बघू शकतो की एक खरं तर मोठं खरं तर एक या ठिकाणी
जी वैदेही.
असलेले बघायला मिळत आहेत. हायकोर्टाचे हे दोन्ही परिसर जे आहेत, दोन्ही गेट जे आहेत त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. हायकोर्टाला चारही बाजूनी जे आहे ते पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे, कारण मोठ्या प्रमाणात खरं तर या ठिकाणी आंदोलक वारंवार येत जात आहेत, घोषणाबाजी करत आहेत, वारंवार त्यांना समजवावं लागत आहे आणि सोबतच आतमध्ये ज्या पद्धतीची सुनावणी चालू आहे, जे मुद्दे मांडले जात आहेत, खास करून गुणरत्न सदावर्ते यांनी ज्या पद्धतीची प्रक्षोभक भूमिका आतापर्यंत मांडलेली आहे, कुठेतरी एक राग त्यांच्या मनामध्ये आंदोलकांमध्ये जे आहे ते त्यांच्या विरुद्ध असलेला बघायला मिळतो आणि म्हणूनच या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आंदोलक जमलेले बघायला मिळतात.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.